नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज ना मी घेऊन आली आहे तुमच्यापाशी एखादा उपाय किंवा ना घेऊन आली मी माझं प्रोडक्ट्स घेऊन आली आहे फक्त एक गोष्ट, ती म्हणजे मुलगी असावी तर अशी असावी. ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ही गोष्ट स्पर्श करेल त्या त्या सगळ्यांनी लाईक करा किंवा छान छान कमेंट करा किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटलं यासाठी कमेंट करा. कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन आलेली आहे की एक गोष्ट घेऊन आली आहे. व्हिडिओ म्हणण्यापेक्षा एक छोटीशी गोष्ट आहे. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत पण असेल किंवा बऱ्याच मुलींना अजून लहान ही गोष्ट माहीतसुद्धा नसेल, म्हणून मी त्यांच्यापर्यंत एक गोष्ट घेऊन आलेली आहे. एक गाव होतं. एका गावामध्ये चांगला चांगले माणूस राहत होते, म्हणजे ते व्यक्ती चांगली होती, समाज त्यांना मानायचा अशी एक व्यक्ती राहत होती. पण काही कारणास्तव अचानकरित्या त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाल्यावर गावाला खूप वाईट वाटलं की या इतक्या चांगल्या माणसाचा असा अचानक मृत्यू झाला. त्यानंतर सगळं झाल्यावर त्यांच्या पार्थिव देह जेव्हा स्मशानभूमीमध्ये न्यायला सुरुवात झाली सुरुवात झाली किंवा न्यायचं ठरलं, त्यावेळी एक व्यक्ती आली आणि त्यांनी त्यांची ती जी शेवटची चालली होती जाण्याची, हे स्मशानभूमीकडे जाण्याची जी तयारी चालली होती किंवा त्यांना जे उचललं मुलांनी, त्यावेळी त्यांनी थांबायला लावलं की थांबा, ह्यांना इथनं नेता येणार नाही म्हणून. अर्ध्या रस्त्यामध्येच त्यांना थांबवलं आणि सांगितलं की या व्यक्तीला तुम्हाला स्मशानभूमीमध्ये नेता येणार नाही. सगळेजण कलवलले गलबलले, दुःख वाटलं सगळ्यांना, काय झालं असं अचानक म्हणून वडिलांच्या शेवटच्या क्षणाला सुद्धा असं कोणीतरी आडवं आलं. तर शेवटी त्यांनी मुलांना सांगितलं, त्यांचे जे मुलं होती त्यांना त्या व्यक्तीनं सांगितलं की बाबा रे, तुझ्या वडिलांवर माझं पाच लाख रुपये कर्ज आहे आणि हे कर्ज फिटल्याशिवाय मी तुम्हाला हा शव देणार नाही किंवा हे जे आहे आता तुमच्या वडिलांचा शव तो मी तुम्हाला देणार नाही. पहिल्यांदा माझे पाच लाख रुपये द्या, त्यांच्यावर हे माझं कर्ज होतं ते मला द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या वडिलांचा अंतिम संस्कार करू शकता. हे ऐकल्यावर मुलांनी आहे तसं वडिलांना जमिनीवर ठेवलं आणि म्हणाले, वडील जाणो आणि तुम्ही जाणो, तुमचं कर्ज आम्ही फेडणार नाही. तुम्हाला वडिलांचा हा देह हवा असेल तर तुम्ही घेऊन टाका, आम्ही इथनं जातो. हे ऐकून सगळं गाव त्या मुलांवर छी थू करायला लागलं. तीन मुलगे होते पण काही उपयोग नाही, त्यांनी वडिलांच्या शेवट हा असं सांगितलं. माणूससुद्धा स्वतःच्या हट्टाला पेटला होता. तो म्हटला नाही, मी गावकऱ्यांनी त्यांनाही समजावून सांगितलं, जाऊ दे पाच लाख रुपये तुमचे गेले, पण असं आपण किती वेळ या योग्य माणसाला ठेवणार. त्यांनी आजपर्यंत सगळ्यांसाठी खूप काही केले आणि त्यांच्या शेवटच्या क्षणाला असं रखडवत ठेवणं हे योग्य नाही. तरीसुद्धा तो माणूस स्वतःचा हट्ट सोडेना. तो म्हणे माझे पाच लाख रुपये मला द्या आणि मगच या यांचा अंतिम संस्कार करा.
तर या गोष्टीला चार तास ओलांडून गेले तरीसुद्धा ती व्यक्ती काही ऐकायला तयार नाही. असं करत करत ही गोष्ट त्यांच्या घरात रडत बसलेल्या मुलीपाशी गेली. मुलीनं ऐकलं की वडिलांचा अंतिम संस्कार होत नाही आहे, या या कारणासाठी अंतिम संस्कार त्यांचा राहिला आहे. मुलगी होती त्या अवस्थेत पळत त्या ठिकाणी गेली आणि म्हणाली, काय राहे काय आहे बाबांचं तुमच्याकडं? तर त्या व्यक्तीनं सांगितलं, माझे पाच लाख रुपये तुझ्या वडिलांनी घेतले होते आणि ते ते दिल्याशिवाय मी यांना पुढं जाऊ देणार नाही म्हणून. त्या क्षणाला त्या मुलीनं स्वतःच्या अंगावरचे सर्व दागिने, स्वतःजवळ जे पैसे होते ते सर्व त्या माणसाला देऊन टाकले आणि सांगितलं, हात जोडून म्हणाली, काका तुमचं अजून जर काही कर्ज असेल, ह्यांना जर फिटलं नसेल तर मी तुमचा पैसा पैसा फेडायला तयार आहे, पण माझ्या बाबांना या शेवटच्या मार्गावरनं तुम्ही अडवू नका, त्यांचा अंतिम संस्कार व्यवस्थित होऊ द्या. हे ऐकल्यावर तो माणूस ढसाढसा रडायला लागला. हे सगळं बघत असताना गावसुद्धा रडायला लागलं. मुलगी असावी तर अशी असावी. पण त्यानंतर जे घडलं ते पुढं ऐका की त्या मुलीनं हे सर्व त्यांना दिलं. त्यावेळी तो माणूस उठून उभा राहिला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, बाळा मी या क्षणाची वाट बघत होतो ना की तुझ्या बाबांनी माझे पाच लाख रुपये माघारी द्यायचे होते की मी त्यांना पाच लाख रुपये द्यायचे होते, पण त्या व्यक्तीचा असा अचानक मृत्यू झाल्यामुळं मला हे कळत नव्हतं की हे पाच लाख रुपये मी कोणाच्या हातात देऊ, की त्यांच्यावर खरं प्रेम करणारं कोण आहे, त्यांच्या माघारी हे सगळी त्यांच्यात जे चांगले गुण होते ते चालवणारं या घरात कोण आहे हे मला कळत नव्हतं. जर मी या तीन पोरांना ते पाच लाख रुपये दिले असते तर त्या पाच लाखासाठी ते भांडत बसले असते, हे मला माहीत होतं. म्हणून मी ही परीक्षा घेतली की यांच्यातला कोण तयार होतोय माझे पाच लाख रुपये द्यायला. म्हणून मी हे सगळं कारस्थान केलं की त्यांचे पैसे योग्य ठिकाणी योग्य हातात जावेत. आणि त्या मुलीला त्यांनी जवळ घेतलं आणि सांगितलं, बाळा मुली, तू तुझे हे पाच लाख रुपये आहेत की तुझी खरी माया आहे तुझ्या वडिलांवर. आणि ते पाच लाख रुपये त्यांनी तिच्या हातात देऊन टाकले. आणि त्याच्यानंतर मग तिच्या वडिलांना शेवटचं त्यांची जी अंतिम यात्रा होती या जीवनाची ती पूर्णपणे पार पडली. आणि त्याचवेळी त्या मुलांनी लाजेनं मान खाली घातली आणि त्यावेळी शाबासकीची थाप त्या मुलीच्या पाठीवर पडली. आणि त्याचवेळी या गोष्टीला नाव पडलं की मुलगी असावी तर अशी असावी. तर बघा, छोटीशी आशामध्ये आणि बाकी ह्याच्यामध्ये आपण हसत खेळत तर रोजच असतो. तर आजची ही गोष्ट काळजाला लागणारी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. काय वाटलं हे कमेंट जरूर करा. कधीमधी तुम्हाला अशा गोष्टी ऐकायला आवड आवडतील का हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.